नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली सात क्विंटल, किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सा चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली तीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती बुलढाणा आवकाली अठ्ठावीस क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये जात आहे. चापा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर आवकाली वीस क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार एकशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये जात आहे. चापा हरभरा.